नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. विषय आहे अतिवृष्टीमुळे पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणी सुधारित दिनांक मिळण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. बीड जिल्हा पोलीस दलातील आस्थापनेवरील पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस करता तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी मैदानी चाचणीकरता एकूण एक हजार उमेदवार यांना बोलवण्यात आले होते, परंतु कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे. त्यामुळे उमेदवार यांची मैदानी चाचणी तसेच कागदपत्र पडताळणी पूर्ण करता आली नाही. त्याबाबत स्वतंत्र अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तसेच मैदानावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असल्यामुळे तसेच चिखल असल्यामुळे दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी शारीरिक मैदानी चाचणी घेता येणार नाही. दिना तरी दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या एक हजार नऊ उमेदवारांना एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी उपस्थित राहण्यासाठीचं आलेलं हे जे वेळापत्रक आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर बीड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे तर त्यांना चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं मैदानी चाचणी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. एक हजार नऊ उमेदवारांना या चाचणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. सोमवार दिनांक असणार आहे. वेळ देण्यात आलेली पाच वाजून तीस मिनटं सकाळी. ज्यांचं मैदानी चाचणी आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर बीड जिल्हा पोलीस शिपाईसाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्या संदर्भातली कुठली माहिती तुम्हाला हवी असेल ते कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.